आज आपण जवसाची म्हणजे अळशी पण म्हणतात त्याला, त्याची चटणी करणार आहोत. हे जवस मी घेतलेले आहेत, एक वाटी जी घरातली वाटी आहे तेवढी वाटी भरून मी जवस घेतले आहे. चटणीत घालण्यासाठी मीठ आहे, हे आमचूर पावडर घेतलेली आहे, याच्यामुळे काही चटणीला छान एक आंबट अशी टेस्ट येते. दीड चमचा तिखट घेतले आहे, आमचूर पावडर घालतोय म्हणून अगदी चवीला साखर घेतलेली आहे. जिरे घेतले आहे दीड चमचा आणि एक कांडी लसूण मी सोलून घेतलेला आहे. आता जवस आपण भाजून घेणार आहोत. जवस भाजल्यामुळे चटणीला टेस्ट पण छान येते आणि चटणी बऱ्याच दिवस टिकते. आता जवस थोडे गरम झाले, त्याच्यातच मी हे लसूण घालणार आहे आणि जिरे पण मी यातच घालणार आहे, म्हणजे ते पण आपल्याला खमंग असे लागतील. आता हे जवस असे तडतडायला लागले की मग समजायचं की आपले जवस हे भाजले गेले. आता भाजत आलेत जवस. जवस हे अतिशय आरोग्यवर्धक आहे, सांधेदुखीसाठी पण अतिशय उपयुक्त आहे. पण रोजच्या जेवणामध्ये आपण काही जवस फार खात नाही, पण जर चटणी करून घेतली तर योग्य प्रमाणात ते आपल्या पोटात जातात. आता छान भाजून झालंय, आपण आता गॅस बंद करूया. आता जवस भाजले आपण आणि पूर्णपणे ते गार केलेले आहेत. आता गार झाल्यावर मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ, आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. नंतर साधारण एक चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे, दीड चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडीशी साखर मी घालते आहे. आणि आता हे मिक्स करून आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. चटणी आता मी बारीक करून घेतली आहे, एकदम बारीक केली आहे. आणि अशा प्रकारे आपली आरोग्यवर्धक अशी जवसाची किंवा अळशीची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.
जवसाची चटणी आपण डब्यात नेऊ शकतो, लहान मुलांना पण देऊ शकतो कमी तिखट जर केली तर. आता ती खायची कशी, तर चटणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, मिक्स करायची आणि मस्तपैकी पोळीबरोबर आपण ही चटणी अगदी भाजी नसताना देखील खाऊ शकतो.